आपण आता पाहत आहोत की बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न निर्मिती करताना वस्तुनिष्ठ प्रश्न, लघुत्तरी प्रश्न आणि दीर्घोत्तरी प्रश्न हे निर्माण करायचे आहेत आणि ते सुद्धा अशा पद्धतीवर विचारांना प्रेरणा देणारे आणि बहुविध प्रकारचे प्रश्न असतील. आणि त्यासाठीच वस्तुनिष्ठ प्रश्न गणितामधले इयत्ता सातवीचा जो विषय आहे त्यामध्ये सूत्रे आणि वर्गसमीकरणे म्हणजे यावर आधारित आपल्याला वस्तुनिष्ठ प्रश्न काढायचे आहेत. तर त्यासाठीच एक मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणजेच MCQच्या आधारावरती वस्तुनिष्ठ प्रश्न होतील, ज्यामधून पर्याय निवडायचा आहे आपल्याला. आता इथे दाखवलं ए प्लस बीचा वर्ग, मग याच्यामधलं करेक्ट उत्तर कुठलं आहे, तर करेक्ट उत्तरावर टिक केलेली आहे, पण आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला शोधायला लावायचं आहे हे पर्यायापैकी एक पर्याय निवडणं. तसंच एक्स मायनस वायचा स्क्वेअर, ए मायनस बी वर्ग याचं मधलं पद काय आहे, त्यानंतर 2x plus 3 square याचं विस्तारित स्वरूप काय आहे हे शोधायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला हे करत असताना जेव्हा आपण MCQs देतो हे म्हणजे आपले वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. त्यानंतर आपल्याला शॉर्ट ॲन्सर जे आहेत हे पण आपल्याला वर्गविस्तार करा, मग ते तिथे तुम्ही एक्स प्लस फाईव्हचा स्क्वेअर किंवा दुसरी कोणती संख्या असेल ती टाकून त्याचा वर्गविस्तार करायला सांगणं, हे जेव्हा होईल तेव्हा ते झालं शॉर्ट ॲन्सर क्वेश्चन असतील. 3a minus 2 square याच्यामधलं मधलं पद ओळखा, सूत्र वापरून आपल्याला सोडवायचं आहे. 7 प्लस 2 स्क्वेअर याचं सूत्र वापरायचं आहे. मग सूत्र कुठलं आहे आपल्याला माहिती आहे, आपल्याला ए प्लस बी स्क्वेअर हे सूत्र आहे आपल्याला, आणि हे सूत्र वापरून त्या पद्धतीने 7 प्लस 2चा स्क्वेअर करतील ते. अर्थातच ए प्लस बी स्क्वेअर म्हणजेच काय येणार आहे, 7 a plus 2b square या पद्धतीने ते टाकणार. आणि मग पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे साती साती 49, पहिलं पद गुणिले दुसरं पद गुणिले 2, मग अशा पद्धतीने 7 पहिले पद गुणिले दुसरे पद म्हणजे 7 गुणिले 2, 7 दुने 14, 14 दुने 14 दुने 28, अशा पद्धतीने हे. आणि नंतर आपलं 2चा स्क्वेअर म्हणजे 4, अशा पद्धतीने सूत्र वापरून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. त्यानंतर एक्स प्लस वाय स्क्वेअर आणि एक्स मायनस वाय स्क्वेअर यातला फरक लिहा. अशा पद्धतीचे आपण ह्या विद्यार्थ्यांना शॉर्ट ॲन्सरमध्ये उत्तरं येतील, सोडवता येतील अशी आपण दिली तर मग काय होणार आहे की त्याच्यातून त्यांचं शॉर्ट आपल्याला ॲन्सर देता येते, प्रश्न देता येतील. त्यानंतर लाँग ॲन्सरवाले क्वेश्चन्स कोणते असतील तर दीर्घोत्तरी प्रश्न जे आहेत ते मध्ये एक्स प्लस 7 स्क्वेअरचे विस्तार करा आणि प्रत्येक पदाचं महत्त्व लिहा. 2a minus 3चा स्क्वेअरचे वर्गविस्तार करून उत्तर मिळवा. दिलेल्या वर्गविस्तारातून मूळ सूत्र शोधा. आता आपल्याला यांनी 25 अधिक 30 अधिक 9 हा वर्गविस्तार दिलेला आहे आणि याच्यामधलं सूत्र कोणतं येणार, मग 25 कशाचा वर्ग आहे आणि 9 कशाचा वर्ग आहे आधी ते शोधायचं. म्हणजेच 25 पाचाचा वर्ग आहे, 9 तीनाचा वर्ग आहे आणि अर्थातच 5 त्रिक 15 आणि 15 दुने 30. अशा पद्धतीने आपण हे मूळ सूत्र शोधण्यासंदर्भात विचार करणारा प्रश्न असा पण आपण विद्यार्थ्यांना लॉंग ॲन्सरसाठी टाकू शकतो. एक्स प्लस 4 स्क्वेअर आणि एक्स मायनस 4 स्क्वेअरचं तुलनात्मक विश्लेषण पण आपल्याला करायला विद्यार्थ्यांना देऊ शकतो, कारण विद्यार्थ्यांना हे प्रश्न टाकले तर नक्कीच त्यांच्या विचारांना चालना मिळेल. 10 प्लस 3 10 प्लस 3चा स्क्वेअर हे सोडवायला देताना थेट गुणाकार न करता आपल्याला त्यांना सोडवता कसं येईल ते सूत्र वापरायला सांगायचं आणि सूत्रातून त्यांना सोडवायला सांगायचं. त्यानंतर आपल्याला क्रिएटिव्ह प्रश्न शोधायचे आहेत आणि म्हणूनच स्वतःचं आपण दोन बीजगणिताचं सूत्र द्यायचं, ते तयार करायला लावायचं आणि त्यांचे वर्गविस्तार करायला लावायचे. तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला काही गोष्टी आढळतात, काही उदाहरणं येतात, म्हणजे तुम्ही काही वस्तू विकत घ्यायला गेलेला असाल किंवा अशा पद्धतीचं जे असेल ज्यामध्ये मोजणे असेल, खर्च करणे असेल, क्षेत्रफळ असेल, या पद्धतीचं वर्गविस्ताराचा उपयोग करून आपण ते उदाहरण दैनंदिन जीवनातलं सोडवायला सांगायचे. आता इथे एक्स प्लस वायचा स्क्वेअर यामधले मधले पद काय येतं याचं स्पष्टीकरण द्यायला सांगायचं. म्हणजे का तर मधलं पद आता आपल्याला माहिती आहे की पहिल्या पदाचा वर्ग हा पहिलं पद, दुसऱ्या पदाचा वर्ग हा तिसरं पद आणि मधलं पद काय x into y into 2 म्हणजे 2xy हे का आलं तर ते आपल्याला मधलं पद का येतं याचं स्पष्टीकरण सांगायला सांगायचं. म्हणजे पहिले पद अधिक पहिले पद अधिक गुणिले दुसरे पद गुणिले वर्ग म्हणून मधलं पद येतं, हे आपल्याला त्यांना सांगावं लागेल. आणि इथे आपण ए प्लस बीचं केलं तर तिथे मात्र आपल्याला काय सांगेल, पहिले पद आणि दुसरे पद यांची बेरीज होते म्हणून 2ab असं तिथे येतं. 2 पहिल्या पदात पहिले पद गुणिले दुसरे पद गुणिले वर्ग अशा पद्धतीने आपण मधल्या पदाचा वर्ग मधले पद येते स्पष्टीकरण करायचे. तसंच ए मायनस बी स्क्वेअर याच्यामध्ये पद निगेटिव्ह असतं त्याचं कारण लिहायचं, कारण आपल्याला माहिती आहे की पहिल्या पदाचा वर्ग हा नॉर्मल येतो पण मधल्या पदाचा वर्ग येताना मायनसमध्ये येतो आणि तिसरं पद जे आहे ते मात्र प्लसमध्ये येतं. तर मधल्या पदाला मायनस म्हणजे निगेटिव्हमध्ये काय येतं तर आपल्याला सांगायचं आहे पहिलं पद गुणिले दुसरं पद, मग पहिले पद ए आहे, दुसरं पद मायनस बी आहे, म्हणजे ए बी यांचा गुणाकार केला तर मायनस ए बी आणि त्याला गुणिले 2 आलं तर 2ab minus 2ab म्हणून तिथे मायनस आलं, प्लस मायनस मायनस होतं. हे आपल्याला विद्यार्थ्यांना जर आपल्याला झालेलं असेल तर विद्यार्थी जसं कारण उत्तर देऊ शकतात आणि अशा पद्धतीचं आपण त्यांना स्पष्टीकरण करणारे प्रश्न जे क्रिएटिव्ह असतील ते देऊ शकतो. दोन संख्यांसाठी पी अधिक क्यू स्क्वेअर सूत्र वापरायचे आणि उदाहरण द्या. मग ह्या पद्धतीने विद्यार्थी उदाहरणं सांगतील. हे आपण जसं गणिताचं पाहिलं त्याच पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना आपल्या इतर विषयांसाठी सुद्धा आपण सांगू शकतो. ही पदावली जशी पाहिली आपण तसंच आपण पाहणार आहोत की सूत्र वापरून पाहिलं. आता आकृतीबंध जेव्हा येतो तेव्हासुद्धा आपल्याला आकृतीबंधासाठी सुद्धा काय आहे तर विद्यार्थ्यांना ही आकृती जेव्हा देतात तर पहिलीचे विद्यार्थी आहेत तर ते सांगतील यामधली कुठली आकृतीबंध आपल्याला बरोबरची आहे ती ओळखायची आहे. तर तुम्ही पहिलं उदाहरण बघत असाल की यामध्ये काय दिसतं की यामध्ये दिसतं की रेड ब्ल्यू रेड ब्ल्यू, दुसऱ्या ह्याच्यात काय दिसतं रेड रेड ब्ल्यू ब्ल्यू, तिसऱ्या ह्याच्यात काय दिसतं रेड ब्ल्यू ब्ल्यू रेड. यामधला क्रमाने बरोबर येणारं आन्सर जे आहे ते आपण शोधायचे आहे, म्हणजे बरोबर विद्यार्थी शोधतील. त्यानंतर इथे पण आपल्याला आकृतीबंध नियम ओळखायचा आहे. त्यांनी ॲरो आपल्याला ट्रायंगल दिलेले आहेत आणि <clears throat> आपल्याला एक आयत चौकोन दिलेला आहे. म्हणजेच काय की यामध्ये आपल्याला स्क्वेअर बघायचं आहे तर दोन ट्रायंगल नंतर एक स्क्वेअर, दोन ट्रायंगल नंतर एक स्क्वेअर अशा पद्धतीने आलेलं आहे. आणि आकृतीबंधांचा नियम लिहायचा आहे, याच्यामध्ये कुठल्या नियमानुसार हे उत्तर त्यांना अंडरस्टँडिंग समजून घेण्यासाठी आहे. त्यानंतर क्रमात संख्या कशा लिहायच्या, 2 4 6 8 या क्रमात कशा संख्या वाढत आहेत ते त्यांना सांगायचं आहे की 8 नंतर काय येणार 10, 10 नंतर काय येणार 12, 2 2च्या संख्येने वाढणार आहेत. अशा पद्धतीने ते करू शकतात. इथे आकृतीबंध पूर्ण करायला सांगितलेलं आहे, स्टार, त्याच्यानंतर दिले त्यांनी आपल्याला चंद्र दिलेला आहे, परत आपला स्टार चंद्र स्टार आणि मग काय येणार ते पूर्ण करायला सांगायचं आहे. 5ने वाढ होणाऱ्या संख्यांचा आकृतीबंध लिहायचा आहे, 5 10 15 अशा पद्धतीने 5 5ने वाढ होईल. अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांना आपण देऊ शकतो. नियम शोधणे, विचार करणे यावर आधारितसुद्धा आपण देऊ शकतो. आपल्याला दिले खालीलपैकी कोणता क्रम आकृतीबंध नाही त्याचं कारण लिहा. आता तुम्ही बघाल 3 6 9 12, हां, त्यानंतर दिलेले आहे पुढचं दिलेलं आहे तुम्हाला एक ट्रायंगल असं दिले, सरळ उलटं सरळ उलटं, त्यानंतर 1 3 6 10. आता यापैकी क्रम आकृतीबंध नाही, कोणता आकृतीबंध नाही, पहिला आकृतीबंध आहे 3च्या संख्येने पुढे पुढे जाणारी संख्या आहे, ट्रायंगल पण उलटा सुलटा बरोबर दिलेला आहे म्हणजे क्रमाने आहे, पण 1 3 त्यानंतर 6 आणि 10 हे येत नाही म्हणून ते लिहायचं. आणि इथे क्रमाने संख्या येत नाही, हे तुम्ही कारण आणि मत द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रिएटिव्हमध्ये त्यानंतर स्वतः आपण काय करतो की जेव्हा ही प्रश्नावली सोडवतो तेव्हा बरेच प्रश्न आपल्याला येतात की याच्यामध्ये आपण काय अजून वेगळं करता येईल, तर हे शॉर्टचे प्रश्न पण याच्यामध्ये येतील आणि विचार करून लिहायला लावले त्यामध्ये स्पष्टीकरण दिलं तर मात्र आपल्याला कळतं की याच्यामध्ये आपण अधिक पद्धतीने सांगू शकतो. असे प्रश्न आपण जेव्हा टाकतो तेव्हा आपल्याला कळतं की प्रश्नांचे स्वरूप आपल्याला लक्षात येतं आणि मग आपण ते करू शकतो. तसंच आता इथे दिलेले की ॲडिशन जे आहे विद्यार्थ्यांसाठी ॲडिशन करायचे असतील तर त्यालामध्ये इयत्ता समजा पहिलीचे विद्यार्थी असतील आणि त्याला बेरजेची गंमत विचारली तर आपल्याला आपण काय सांगणार आहेत की <clears throat> वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये बेरजेचे चिन्ह कोणतं आहे, पर्याय निवडायला सांगायचा, 2 + 1 किती, बेरजेमुळे संख्या काय होते, कमी होते, वाढते की तशीच राहते.
एक आंबा अधिक दोन आंबे किती झाले? बेरजेमध्ये आपण काय करतो? पर्याय निवडायला सांगायचं आहे. लघुत्तरी प्रश्नांमध्ये काय येणार आहे? बेरजेचे चिन्ह लिहा आणि एक उदाहरण द्या. मग ते बेरजेचं चिन्ह लिहितील आणि मग एखादं उदाहरण ते लिहू शकतात की पहिलीची मुलं आहेत तर 4 अधिक 3 बरोबर 7 अशा पद्धतीने उदाहरण लिहितील. 4 गोळे पण काढतील, 3 गोळे काढतील आणि मग बेरीज लिहितील. अशा पद्धतीने पण उदाहरण लिहिलं तरी चालणार आहे. 3 अधिक 2 किती होतात पूर्ण करा. मग ते 3 रेषा, 2 रेषा, 5 अशा पद्धतीने पहिलीची मुलं सोडू शकतील. 2 चेंडू अधिक 3 चेंडू मिळून किती चेंडू होतात? बेरजेमुळे संख्या वाढते की कमी होते? हे सगळे लघुत्तरी प्रश्न. तर दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये बेरजेची गंमत म्हणजे काय हे आपल्याला कळलं आहे. तर आता तसंच एक उदाहरण लिहा. मग उदाहरण लिहिताना त्यांना चित्र वस्तूच्या मदतीने बेरीज समजून सांगा असं सुद्धा आपण देऊ शकतो. त्यानंतर म्हणजे आपण बेरजेची गंमत करत असताना आपल्याकडे गणिताची पेटी आहे, त्या पेटीतलं आपण साहित्य वापरू शकतो. आणि मग बेरजेची गंमत एखाद्या आपण बघितले आपल्याकडे बरेच साहित्य त्याच्यामध्ये आहे आणि त्यातलं आपण जर मणी घेतले आणि लाल मणी, हिरवे आपले निळे मणी असे घेतले तर लाल मणी 5 आहेत, निळे मणी 5 आहेत, दोघांची बेरीज केली, दोघं एकत्र एका वस्तू याच्यात टाकले, एक समजा छोटासा डब्बा घेतला किंवा बॉक्स घेतला आणि त्या बॉक्समध्ये ते 5 मणी एकाला काढून टाकायला सांगितले, दुसऱ्याला दुसऱ्या रंगाचे 5 मणी टाकायला लावले, आता सगळे मिळून किती झाले अशी आपण बेरजेची गंमत तिथे घेऊ शकतो. चित्र वस्तूंच्या मदतीने बेरीज समजून सांगता येईल. मग हे सगळं आपण जेव्हा करतो तेव्हा आपण विद्यार्थ्यांना माझ्याकडे एक पेन्सिल आहे, श्यामकडे 2 पेन्सिल आहेत आणि ह्या सगळ्या मिळून आता किती होतात असे प्रश्न आपण टाकले तर किती होतात ती संख्या तिथे विद्यार्थी लिहितील. त्यानंतर आपण वस्तुनिष्ठ प्रश्न इयत्ता दुसरीसाठी जेव्हा बघतो तेव्हा दुसरीसाठी आपली संख्यांची आता माहिती त्यांना 100 अंक जे आहेत ते पुढचे येत असतात, त्यामुळे बेरीज पण पुढची बेरीज त्यांना समजते. म्हणून 24 अधिक 6 अशा पद्धतीने 15 अधिक 5, मग पर्याय निवडायला सांगायचे आहेत. बेरजेचं चिन्ह कोणतं येते तर त्यांनाही आपण टाकू शकतो. त्यानंतर शून्याची संकल्पना समजावी म्हणून आपण 0 अधिक 18, 0 अधिक 17, मग शून्यामध्ये कोणतीही संख्या मिळवली तर उत्तर काय येतं त्या पद्धतीने ते उत्तर शोधू शकतात. लघुत्तरी प्रश्न जे आहे त्यामध्ये 2 अंकी संख्यांची बेरीज, तिथे 2 अंकीत 1 अंक मिळवला आहे, त्यानंतर किती होतात वगैरे अशा पद्धतीने हे पण लघुत्तरीमध्ये येऊ शकतं. पण बेरजेचं स्वरूप जे आहे ते 2 अंकीचं त्यांचं 2 अंकी संख्येमध्ये 2 अंकी संख्या मिळवणे किंवा 2 अंकीमध्ये आपल्याला संख्या मिळवत असताना हच्च्याची म्हणजे हच्चा येतोय तर त्यावेळेला तो हच्चा कुठे जातो ही संकल्पना त्यांच्या लक्षात येणं आणि शून्यासोबत कोणती संख्या जोडली तर काय होतं? तर अशा पद्धतीचे प्रश्न आपण त्यांना लघुत्तरीमध्ये टाकू शकतो. बेरजेमुळे संख्या वाढते की कमी होते? आणि दीर्घोत्तरी जे प्रश्न आहेत त्यामध्ये मात्र उदाहरणं बेरीज देताना आपण अशी बेरीज द्यायची की ती विद्यार्थी बरोबर त्या पद्धतीने समजून उत्तरं लिहितील. म्हणजे 14 अधिक 6 यामध्ये दोन किंवा अधिक संख्यांना जोडणं जेव्हा करतो तेव्हा 6 जोडल्यानंतर जी संख्या मिळते त्यामध्ये बेरजेची दोन उदाहरणं आपल्याला अशा पद्धतीने लिहायची आहेत की 14 अधिक 6 बरोबर 20, म्हणजे 14मध्ये 6 जोडले की 20 मिळतं. मग अशी दुसरे दोन उदाहरण सांगा, काय करता येईल? मग ते विद्यार्थी तसे लिहितील की 5 अधिक 12 बरोबर 17, म्हणजे पाचामध्ये 12 मिळवले किंवा 12मध्ये 5 मिळवले असता 17 होतात. तसंच रामकडे 20 रुपये आहेत, आईने अजून 10 रुपये दिले, एकूण झाले 30 रुपये. मग हे जे आहे तर बाग या पद्धतीने आपण त्यांना अंकात लिहून दाखवा. मग विद्यार्थी रामकडे 20 रुपये, आईने 10 रुपये दिले, बेरजेची संख्या टाकून ते 30 रुपयामध्ये आणि आता एकूण 30 रुपये झाले. किंवा किती रुपये होतात असा प्रश्न टाकू शकतो आपण त्यांना. बागेत 15 झाडे आहेत आणि अजून 5 झाडं लावली तर किती होतात, अशा प्रश्नांना ते बेरीज करतील आणि एकूणात एवढी झाडे होतील. 23 अधिक 17 बरोबर 40 ही दोन अंकी संख्यांची बेरीज जी हातच्याची बेरीज ही आपण त्यांना देऊ शकतो. म्हणजेच आपल्याला बेरजेची गंमत जी आहे, बेरजेची गंमत म्हणजे मिळवणे, अशा पद्धतीने आपण त्यांना तेही आपण घटक घेऊ शकतो. त्यानंतर सूत्रांचं तुम्हाला मी सांगितलेलंच आहे बैजिक राशींचं, आणि याच पद्धतीचे घटक आपले जे आहेत हे इथे आपल्याला समजतात. त्यानंतर मी काल एक व्हिडिओ टाकला, त्यामध्ये धूळ पेरणी जी आहे त्याच्यावरचे प्रश्न पण मी टाकलेले आहेत की धूळ पेरणी म्हणजे काय नक्की, त्याचे वस्तुनिष्ठ प्रश्न कसे असू शकतात. तर <clears throat> आपण पाहिलं धूळ पेरणी का केली जाते असे प्रश्न येऊ शकतात. त्याच्यानंतर धूळ पेरणीसाठी धूळ पेरणी कशी केली जाते, पिकांचं म्हणजे आपल्याला काळजी घेण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, पिकांची वाढ सुधारण्यासाठी आणि वेचारसाठी आपण महत्त्वाचं काय, कोणत्या पिकासाठी महत्त्वाचे आहे, असे प्रश्न आपण विचारू शकतो. त्यानंतर आपलं आहे धूळ पेरणी आपण पाहिलं. आता आपण इंग्रजीमधलं पण पाहतोय. Thank you God हा जे आहे आपलं पहिलीसाठीचं आहे thank you God. याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहेत आणि <clears throat> objective क्वेश्चनमध्ये आपण हू मेड the world, <clears throat> या जगाची निर्मिती कोणी केली आहे, a teacher, God, a farmer. तर साहजिकच आहे अ गॉड म्हणजे या पद्धतीचं उत्तर आलं की एका शब्दात येणारं उत्तर जे आहे वस्तुनिष्ठ प्रश्न आहे हा. What did God make? Trees, animals, sun, moon and humans, only toys, only houses. याच्यामध्ये उत्तर पर्यायी उत्तर शोधायचं आहे. ट्रीज, ॲनिमल्स, सून आपलं सन, मून अँड ह्युमन्स.
त्यानंतर what should we do for God? म्हणजे आपल्याला गॉडला या भगवंताला काय केलं पाहिजे आपण? तर से thank you म्हणलं पाहिजे की प्ले ऑल डे, स्लीप? तर say thank you. <clears throat> Who sorry why do we thank you God? आपण का त्याला thank you म्हटलं पाहिजे? फॉर फनसाठी, for food, life and nature की फॉर टॉईज? स्वाभाविकच आहे, for food, life and nature. याच्यासाठी आपण देवाला या भगवंताचे आभार मानले पाहिजेत. म्हणून आपण म्हटलं आहे why do we thank God? अशी उत्तरं मुलांकडनं आपल्याला पर्यायी प्रश्न निर्माण करून आपण त्यांच्याकडनं विचारू शकतो. त्यानंतर what is the main idea of poem Thank You God? याची मेन आयडिया काय आहे? To pray every day, to be thankful for everything, to play in the garden. स्वाभाविकच आहे, to be thankful for everything. प्रत्येक गोष्टीसाठी आपण त्याला thank you म्हटलं पाहिजे. शॉर्ट ॲन्सर जे घ्यायचे असतील तर who made the world? एका वाक्यात त्यांनी पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचे, God made the world. Name some things God made. कोणत्या कोणत्या गोष्टी भगवंताकडून आपल्याला मिळालेल्या आहेत? Sun, moon, trees, animals and humans. Why should we thank God? तर व्हायचं प्रश्न जे आलेला आहे, का आपण thank you बोललं पाहिजे? तर we should thank God for life, nature and everything around us. सगळंच काही आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, म्हणून आपण त्याचे thank you म्हटलं पाहिजे. When should we say thank you to God? कधी म्हणू आपण त्याला thank you? Every day for the things we get. प्रत्येक दिवशी प्रत्येक वस्तू आपल्याला मिळते, त्यासाठी आपण त्याला thank you म्हटलं पाहिजे, म्हणतो आपण, म्हणावंच लागेल आपल्याला. आणि what does the poem teach us? यामध्ये काय शिकवलेलं आहे पोएममध्ये? Poem teaches us to be thankful for everything God has given us. म्हणजे या कवितेमध्ये आपल्याला असं शिकवलं की आपण प्रत्येक वेळीला देवाचे आभार मानले पाहिजेत, त्यांनी जे जे काही आपल्याला दिलेलं आहे त्याचे आपण आभार मानले पाहिजेत. आता लॉंग ॲन्सर क्वेश्चन्स असतील त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर write a few lines about what the poem Thank You God teaches us. कोणती अशी ओळ आहे कवितेतली, ज्या ओळी आहेत त्याच्यातमध्ये आपल्याला thank you God आपल्याला शिकवतं की त्याला आपण याचे आभार मानले पाहिजेत. The poem teaches us to thank God for everything in our life. We should be thankful for nature, animals, trees, the sun, the moon and our family. Being thankful makes us happy and helps us Appreciate life. यासाठी आपण त्याला thank you म्हटलं पाहिजे. Describe what you can thank God for in your daily life. म्हणजे आपल्याला वर्णन करायचं आहे की डेली लाईफचं आपल्याला कशा कशा बाबतीमध्ये आपण त्याला आपल्या भगवंताचे आभार मानू शकतो या बाबतीत डेली लाईफमध्ये, तर त्याचं वर्णन करा. मग आपण आपल्या भाषेमध्ये म्हणजे आता विचार करणारे प्रश्न आहेत. I can thank God for my home, my family, my food, my friends and my school. I can also thank God for sun, air and water. Saying thank you makes me feel happy and grateful. त्यानंतर why is it important to say thank you to God? का बरं इम्पॉर्टंट आहे आपल्याला त्याला thank you म्हणणं? Saying thank you to God is important because it shows that we are grateful for everything we have. It makes our hearts kind and happy. It help us remember that life is full of gifts from God. देवाने आपल्याला खूप काही गोष्टी दिलेल्या आहे, म्हणून त्याचं मनापासून आपण धन्यवाद मानणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ह्या पद्धतीने आपण या कवितेसंदर्भामध्ये सुद्धा आपण प्रश्नावली घेऊ शकतो. विद्यार्थ्यांना प्रश्न देण्याची जी रचना आहे, प्रश्न निर्मिती शिक्षकाने जी करायची आहे ती ह्याच पद्धतीची असेल की त्या विद्यार्थ्यांना त्यातलं विचार करणारे प्रश्न असावेत आणि ह्या प्रश्नांची प्रत्येक विषयाची प्रत्येक लेसनमध्ये जे काही ॲन्सर केलेले आहेत ह्या ॲन्सरला आपल्याला ह्या पद्धतीनेच जायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आपण मला नक्कीच या यूट्यूबवरती मेसेज करावा, जेणेकरून मी तुम्हाला अजून काही माहिती देऊ शकेल. बऱ्याच वेळेला असं होतं की काही गोष्टी आपल्या लक्षात येतात आणि पण आपण विसरून जातो, म्हणून प्रॉपर आपल्याला समजावं यासाठीच याचा मी रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि तुम्हाला ती शीटसुद्धा समोर शेअर केलेली आहे. तर धन्यवाद.